दोन अल्पवयीन बालिकांवर बळजबरी शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश एम. आर. नेर्लेकर यांनी चंदूर येथील सुनील बाळू बोडके याला 8 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एच. एन. मोहिते पाटील यांनी काम पाहिले. या घटनेची पार्श्वभूमी अशी की, आरोपी सुनील बुडके राहणार चंदूर, तालुका हातकणंगले येथे एकटाच राहण्यास आहे. 26 जून 2016 रोजी वृद्धाची 6 वर्षाची नात व तिची मैत्रीण अशा दोघीजणी घरासमोर खेळत होत्या. आरोपी बुडके यांनी या दोन्ही अल्पवयीन मुलींना आपल्या घरात बोलावून घेतले आणि त्यांच्यावर बळजबरीने शारीरिक अत्याचार केले. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या आजीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार सुनील बोडके याच्यावर लहान मुलांचे लैंगिक छळापासून संरक्षण अन्वये कलम गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करून सहाय्यक पोलीस निरीक्षक वाय. आर. खाडे यांनी येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याची सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे 13 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी, पीडित मुली, वैद्यकीय अधिकारी, मुलींचा जबाब नोंदवणाऱ्या सपोनी प्रज्ञा देशमुख, तपासी अधिकारी सपोनी वाय. आर. खाडे, पोउनी आर. एस. हत्तीगोटे यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एच. एन. मोहिते पाटील यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायालयाने बुडके याला भादंवि कलम 376 व पोक्सो कायद्यातील कलम 4 प्रमाणे प्रत्येकी 8 वर्षे सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 10 दिवस सश्रम कारावास तसेच पोक्सो कलम 8 प्रमाणे 3 वर्षे सश्रम कारावास व 3,000 रुपये दंड व दंड न दिल्यास 8 दिवस सश्रम कारावास तसेच पोक्सो 12 कायद्याचे कलम 12 प्रमाणे 1 वर्ष सश्रम कारावास व 1,000 रुपये दंड व दंड न दिल्यास 2 दिवस सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.